मोटरसायकल चोरी, गंगापूर पोलिसात तक्रार, सीसीटीव्हीमध्ये घटना कैद. त्र्यंबक रोडवरील पोलीस ट्रेनिंग सेंटरसमोर असलेल्या उत्कर्ष नगर परिसरात मोटरसायकल चोरीची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सतरा एप्रिल रोजी संदीप जगन बेंडकुडे, राहणार उत्कर्ष नगर, हे रात्री साडेनऊच्या सुमारास कामावरून घरी परतले. त्यांनी आपली मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जी पी अठ्याहत्तर नव्वद घरासमोर शेडमध्ये पार्क केली होती. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर जाण्यासाठी मोटरसायकल घेण्यासाठी गेले असता ती तिथे न आढळल्याने त्यांनी आजूबाजूला चौकशी केली. शोधाशोधानंतर मोटरसायकल चोरीला गेल्याचे त्यांच्या लक्षात आले आणि त्यांनी तात्काळ गंगापूर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या चोरीची घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसून आली असून पोलीस तपास सुरू आहे. विशेष म्हणजे पोलीस ट्रेनिंग सेंटरसारख्या सुरक्षारहित समजल्या जाणाऱ्या भागातच चोरी झाली असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये संताप आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून चोरट्यांचा तातडीने शोध घेऊन त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. Maharashtra Kranti News साठी प्रकाश बागुल, मुख्य संपादक, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.